नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहत आहात सरकारी योजना आणि शेती विषयक माहिती हे यूट्यूब चॅनल. आज आपण पाहणार आहोत अद्रक लागवड करून एकरी 30 लाख रुपयांपर्यंत उत्पन्न कसं मिळवता येतं. जर तुम्ही ही संधी सोडली तर पुढच्या वर्षी पश्चाताप होऊ शकतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अद्रक लागवड का फायदेशीर? अद्रकला वर्षभर बाजारात मागणी, देशांतर्गत अधिक निर्यात बाजार, कमी क्षेत्रात जास्त उत्पन्न, प्रक्रिया उद्योग, औषधी उपयोग. योग्य नियोजन केल्यास अद्रक म्हणजे सोनं पिकवण्यासारखं पीक. हवामान व जमीन. हवामान 20 ते 30 अंश तापमान, मध्यम पाऊस 600 -1500 मिलीमीटर. जमीन काळी, लाल, पोयट्याची जमीन. पाण्याचा निचरा चांगला असावा. pH 5.5 ते 6.5. सुधारित वाण व्हरायटीज. उत्पन्न वाढवण्यासाठी वाण फार महत्त्वाचे. Nadia जास्त उत्पादन. Varada, Mahima, रेजेंटा यापैकी Nadia वाणातून एकरी 8 ते 10 टन उत्पादन शक्य आहे. लागवड पद्धत. लागवडीचा कालावधी मे ते जून, पावसाळ्याआधी. लागवड अंतर 30-20 सेमी. उंच सरीवर लागवड. बियाणे एकरी 800 ते 1000 किलो. रोगमुक्त बियाणे वापरा. खत व्यवस्थापन. सेंद्रिय खत, शेणखत 8 ते 10 टन. गांडूळ खत 2 टन. रासायनिक खत शिफारस. नात्र 75 किलो, स्फुरद 50 किलो, पालाश 50 किलो. टप्प्याटप्प्याने खत दिल्यास उत्पादन दुप्पट वाढते. पाणी व तण नियंत्रण. पाणी ठिबक सिंचन सर्वोत्तम. आठवड्यातून 1 ते 2 वेळा. तण नियंत्रण मल्चिंग, प्लास्टिक, सेंद्रिय. खर्च कमी, अधिक ओलावा टिकतो. रोग व कीड नियंत्रण. प्रमुख रोग मऊकूज, पानावरील डाग. उपाय ट्रायकोडर्मा, कार्बेंडाझिम फवारणी. पाणी साचू देऊ नका. काढणी व साठवण. काढणी कालावधी 7 ते 8 महिने. उत्पादन सरासरी 6 ते 8 टन. सुधारित पद्धतीने 10 टन अधिक. साठवण कोरड्या, हवेशीर ठिकाणी. योग्य साठवण केल्यास दर वाढतो. एकरी खर्च व नफा गणित. एकरी खर्च बियाणे 1,20,000 रुपये, खत व औषध 50,000 रुपये, मजुरी व सिंचन 30,000 रुपये. एकूण खर्च 2 लाख रुपये अंदाजे. उत्पन्न उत्पादन 10 टन. बाजारभाव 300 रुपये प्रति किलो. 10,300 बरोबर 30 लाख रुपये. निव्वळ नफा 28 लाख रुपये अंदाजे. शेतकरी मित्रांनो, अद्रक लागवड योग्य नियोजन, योग्य वाण आणि बाजार अभ्यास केला तर खरंच एकरी 30 लाख रुपये उत्पन्न शक्य आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेतकरी मित्रांना शेअर करा. प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा. जय जवान, जय किसान.